पहिलं प्रेम खरं होतं तर दुसरं का झालं? आणि दुसरं प्रेम खरं आहे तर मग पहिलं का आठवतंय? घरात मुलगी नसेल तर मुलाला मुलगी नाही म्हणत, पण ज्या घरात मुलगा नसेल त्या घरातली मुलगीच मुलाची कर्तव्य पार पाडते. म्हणूनच स्त्रीचा दर्जा हा पुरुषांपेक्षा मोठा आहे. गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात. जी गोष्ट पटत नाही त्या गोष्टीला सरळ नाही म्हणता आलं पाहिजे, तरच आयुष्यात व्यवस्थित जगता येईल. जेव्हा तुम्हाला वाटेल की ती फक्त माझी आहे तेव्हा ती काही क्षणातच तुमचा हा भ्रम तोडून टाकेल. कोणाची साथ सोडायच्या अगोदर त्याला परत एकदा तिथं नेऊन सोडा जिथून तो तुमच्यासोबत आलेला. तुझ्या सोळा शृंगारांमध्ये सुद्धा एक कडी आहे, ते म्हणजे तुझं गोड हसणं. समोरचा व्यक्ती हवा असेल ना तर माणूस त्याला जपायला स्वतःला सुद्धा बदलतो. दुःखाची कळ आणि वेदनेची झळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत आलेली असतात. आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा, कारण लोकांना पर्वा नसते आणि काही लोकांनी तुम्ही अडचणीत आहात याचा आनंद घेतलेला असतो. लोकांच्या जाण्यामुळं आम्हाला नक्कीच काहीच फरक पडत नाही, कारण आमचा स्वभाव असा आहे की एक गेला तर दहा येतात. एक बाप आपल्या लाडक्या मुलीला सांगत होता, प्रेमात जीव देणारे भरपूर भेटतील तुला, तो आयुष्यभर जीव लावणाऱ्याचा हात धर. साथ तिथंच द्यायची जिथं प्रतिसाद ऐकू येईल. जेव्हा प्रतिसाद येणं बंद होईल तिथं वाद न घालता सरळ नात्याला विराम देऊन मोकळं व्हावं. पत्ता माहीत नसताना सुद्धा जबाबदारी नावाचं पत्र प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतं. वेळ बदलते आणि कर्तव्य पण बदलतात. काल आपल्याला ज्यांची गरज होती आज त्यांना आपली गरज आहे. गरुडासारखी झेप घ्यायची असेल तर फुलपाखरांची साथ सोडावीच लागेल. लग्न झालेल्या व्यक्तीवर प्रेम होणं आणि त्या व्यक्तीवर झालेलं प्रेम निभावणं सोपं नसतं, कारण त्या व्यक्तीचं होताही येत नाही आणि त्या व्यक्तीशिवाय राहताही येत नाही. महत्त्व माणसाला अजिबात नसतं, त्याच्या चांगल्या स्वभावाला असतं. कुणी एका क्षणात मन जिंकतं तर कुणी आयुष्यभर सोबत राहूनसुद्धा मन जिंकू शकत नाही. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा असावा. कुणाला सापडणार नाही इतकं माझं हरवलंय आणि आता सापडलं तरी ओळखायचं नाही ठरवलंय, मग ती माणसं असो किंवा वस्तू. किती सुंदर आहेत ती घरं जिथं स्त्रिया कामावरून घरी परततात, कामावरून कामावर नाही. माणसानं कितीही स्वतःला कामात गुंतवून घेतलं तरी ज्याच्यावर त्याचं प्रेम आहे त्याच्या आठवणीपासून तो कधीच सुटू शकत नाही. आपण सोडायचं नाही एकमेकांना, लक्षात ठेव. त्याच्यासाठी ती म्हणजे जगातील सर्वात सुंदर व्यक्ती. मनातलं ओझं त्याच व्यक्तीसमोर हलकं होतं जो ते समजून घेण्याच्या पात्रतेत बसतो.